हॅलो गाय सो हमारे आपल्या ए आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आज आम्ही सगळे इथे मदर्स डे सेलिब्रेशनसाठी जमलेलो आहे. हा बघा आमचा भाऊ खूप मध्ये मध्ये मस्ती करतोय.
ए कर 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 कर
हे बघा आम्ही हा केक आणलेला आहे. तर आता आपण केक आहे.
आता आम्ही
तर अ, आता आपण सेलिब्रेशन करूया.
याला
सो ही माझी काकू आहे ही माझी आजी आहे आणि ही माझी मम्मा आहे.
हॅलो हॅलो अजून
सो let celebrate guys तुझ्या
अजून येतो
ए करू का चलो फॅन बंद कर बेटा
फॅन बंद कर पहिले.
हे पकडा ना हातात धरा ना तुला बी धरायचंय ना तू फोन
हॅलो गाईज आम्ही आता ओपन करणार आहे
धरा चला पकडा ठीक आहे
पकड तिचा
एक आपण लावा.
हॅलो गाईज आम्ही आज लावतोय फटाका.
कपडे
राम कर ते ताट पुढं कर.
हॅपी बर्थडे
कर पुढं ताट.
आता केक कापा रे.
Happy birthday to you.
ए मदर
Happy Mother's Day बस बस
बसले.
एकटं गाण्याला दे ना मी
दे ना
धर रे.
एक गाण्याला ठेव.
धरा
दे
अगं घे ना ग
मला तर केकचं नको दे थोडस दे इकडं.
दारू बी नाही.
हम्म.
पागल
हम्म.
आता काय
खाऊ घातला
म्हणे नाश नको
भरोसा आहे का?
नाही मग दे ना.
करू तू असं काय कर.